नमस्कार. तर खूप कमेंट्स येत आहेत की मॅडम, आम्हाला आमचं वजन कमी करायचं, त्यासाठी तुम्ही आम्हाला 30 मिनिटाचा किंवा 40 मिनिटं, 50 मिनिटाचा एक व्हिडिओ बनवा. तर आज आपण ना इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहोत पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करण्यासाठी. असं नाही की फक्त पोटासाठीच, पायासाठी, असं नाही, पूर्ण तुमच्या ओव्हरऑल पूर्ण शरीराचा फॅट कमी होणार आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत करायचं आहे. तर आता काय होतं, बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते, त्यामुळे मी सुद्धा बाहेर होती खूप दिवस आणि काय झालेलं याच्यामुळे वजन पण माझं सुद्धा वाढलेलं आहे. तर मला पण या महिन्यात माझं 5 किलो वजन मला कमी करायचं आहे, त्यामुळे तुमच्यासोबत मी सुद्धा माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत कंटिन्यू एक्सरसाइज करायचे. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण काय करणार आहोत, तर काही थोडेसे सूक्ष्म व्यायाम करून घेणार. आपल्या बॉडीला आपल्याला थोडं गरम करायचं आहे. हा, काहीही करायचं नाही, व्हिडिओ समोर ठेवायचं आहे. प्रत्येक एक्सरसाइज आपण इथे आपण काय करणार आहोत, थोडं वेगळं व्हेरिएशन करणार आहोत. म्हणजे एक एक्सरसाइजमध्ये आपण 3 एक्सरसाइज करणार, म्हणजे एका याच्यामध्ये, म्हणजे बघा आता समजा मी एक एक्सरसाइज केली, त्यानंतर दुसरी, तिसरी, म्हणजे 3 व्यायाम आपल्या होणार आहेत एका सेटमध्ये. तसेच आपल्याला याचे 3 सेट मारायचे, जास्त काउंटिंग नसणार आहे, फक्त 20-20 काउंटिंग असणार आहे. तर चला, तर थोडेसे इथे काही सूक्ष्म व्यायाम करून घेऊया. मानेपासून सुरुवात करायची आहे. मानवरती श्वास घेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. हा, आता आपण इथे नेक रोटेशन करणार आहोत. 1 क्लॉकवाईज करायचंय, त्यानंतर अँटी क्लॉकवाईज. 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. आता इथे आपण दोन्ही हात शोल्डरवरती, एल्बो आपल्याला जॉईन करायचा आणि हात पाठीमागे स्ट्रेच करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. हा, हात कमरेवरती ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10 and relax. आता हे सगळे झाल्यानंतर आपण ते एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी एक सांगते की नवीनच पाहताय व्हिडिओ तर काउंटिंग कमी ठेवा, उगाच फास्ट करायला जाऊ नका, पण खूप सोपे आहे. तुम्ही जर केलात ना, मी गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन नक्की कमी होईल. आणि जर तुम्हाला माझा आहार कसा असतो, मी डेली काय काय खाते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट्स करायचे आहे की हां आम्हाला सुद्धा पाहायचं आहे, तर नक्की मी तुमच्यासाठी म्हणजे एक्सरसाइज आणि त्यासोबत माझं जे रुटीन असणार आहे, जे जे मी खाणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. पण असं नाही की तुम्हाला हेच खायचं आहे, फक्त त्याची क्वांटिटी तुम्हाला पाहिजे आहे आणि काय आहे तेच. तर चला सगळ्यात पहिलं आपण काय करायचं आहे, दोन्ही हाताचे असे मुठी बनवायचे, हात असे खाली ठेवायचे आणि हा आपला जो पोट, आपलं जे हे पोट आहे ना, हे फक्त आपल्याला आतमध्ये खेचून ठेवायचं आहे, म्हणजे इथे सगळं लक्ष असलं पाहिजे. हा हात असे ठेवले आणि थोडं हलकंसं आपल्याला मान खाली ठेवायचं आणि पाय वरती उचलायचं. 1 2 3 4, पाय जेवढा वरती येतोय तेवढा. 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Third exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तोंडावाटे श्वास सोडत राहायचा आहे, जास्त दम लागणार नाहीये, माहिती आहे सुरुवातीला कठीण वाटेल. Second exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Third exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Third exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Relax व्हायचं आहे. आता ह्या सगळ्या एक्सरसाइजचे आपले 3-3 सेट झाले. आता आपण अजून 3 एक्सरसाइज पाहणार आहोत, ह्या सुद्धा एकत्रच असणार आहेत. हां, तर काय करायचंय, स्टार्ट करूया. दोन्ही हात समोर ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second, start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Third exercise, start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Third exercise start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Start करूया. दोन्ही हात समोर ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Third exercise start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
खाली बसून दोन्ही पाय ओपन करायचे आणि फक्त आपल्या हाताने आपल्या अंगठ्याला टच करायचं आणि थोडासा स्पीड जेवढा तुम्ही फास्ट होणार आहात ना तेवढा तुम्हाला छान रिझल्ट भेटणार आहे. स्टार्ट करूया. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second exercise.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
Third exercise. Start.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1
And relax. Relax व्हायचं आहे. ह्या सगळ्या एक्सरसाइज आपण 3-3 वेळा करतोय. ह्या सगळ्या एक्सरसाइज आपण पाठोपाठ करतोय आणि त्यानंतर बॉडी आपल्याला 10 किंवा 20 सेकंड तुम्ही रिलॅक्स करू शकता. इथे मी 10 सेकंड रिलॅक्स होणार आहे आणि पुन्हा ह्याच एक्सरसाइजचे आपल्याला 2 सेट मारायचे आहेत. तर आपण स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Second exercise.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
Third exercise. Start.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
And relax. या start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Third exercise start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
And relax. Relax व्हायचंय. आता इथे आपण मॅटवरती झोपून काही व्यायाम पाहणार आहोत. स्टार्ट करूया. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दुसरा व्यायाम पाहणार आहोत. 1 2 3
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त आपल्याला आपले पाय आपल्या फक्त बोटांवरती ठेवायचे आणि थोडेसे खाली ठेवायचे. पाय जेवढा वरती येतो इथेपर्यंत तेवढा घेऊन यायचा आहे. 1, पोट आतमध्ये खेचलेलं असणार आहे. 2,
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2,
1 and relax. दुसरा सेट आपण सेम ह्या तीन एक्सरसाइज सेम पाहणार आहोत. स्टार्ट करूया. स्टार्ट. 1, 2,
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसऱ्या साईडने करून घेऊया. स्टार्ट. 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता दुसरा व्यायाम पाहणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तिसरा व्यायाम पाहणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. 1 पोट आतमध्ये खेचलेलं असणार आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
शेवटला आपल्याला सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर बालासनमध्ये बॉडी स्ट्रेच करायची आहे. हा, आता ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे, बसू शकत नाही असे, त्यांच्यासाठी सुद्धा दाखवते. सुरुवातीला आपल्या इथे
ज्यांना गुडघ्यावरती बसू शकतात त्यांनी काय करायचंय, पूर्ण हात आपले स्ट्रेच करायचे. हा, पायांमध्ये थोडंसं गॅप, खाली होल्ड राहायचंय. पूर्ण तुम्हाला इथे 30 वेळा काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचंय. जेवढे हात स्ट्रेच होत आहेत तेवढे स्ट्रेच करायचे. पाठ कंबर एकदम रिलॅक्स सोडून द्यायचे आहे अँड रिलॅक्स,
रिलॅक्स व्हायचं आहे. आता जे लोक गुडघ्यावरती बसू शकत नाही त्यांनी काय करायचंय, असं पाय लूज ठेवायचे आहेत आणि फक्त हात समोर असे
स्ट्रेच करायचे. जेवढे होत आहेत तेवढे स्ट्रेच करायचे आणि इथे बॉडी रिलॅक्स सोडून द्यायची.
हा, आणि ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचे. खूप सोपे व्यायाम आहेत, केलात ना मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला रिझल्ट हा दिसणार आहे. आणि नक्की कमेंट्स करा की कुणी कुणी माझ्यासोबत ह्या एक्सरसाइज केलेल्या आहेत. तर आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.